नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, मस्त थंडगार वारा आहे बघा, आल्हाददायक वातावरण आहे सभोवताली बघा. मस्त 4-5 दिवसापासून जबरदस्त पाऊस पडत आहे. सुंदर रमणीय झाड आहे आणि सभोवताली मस्त सुंदर असा निसर्ग आहे. पाहून घ्या, पाहून घ्या. आज आहे आषाढी एकादशी, आम्ही आखाडीसुद्धा म्हणतो. इकडे सुद्धा जबरदस्त वातावरण आहे. आमचं वांगं मस्त फुललं आहे, आता येईल फुल आमच्या वांग्याले लागेल आता वांगे. मस्त सुंदर हिरवकंच वातावरण बनलं पहा सभोवताली, कसं वाटते सांगा. आणि हे बघा, हे असं सभोवतालचं वातावरण. काही येलं मेलं. आमच्या बकरीची सोय लागली मस्त पावसानं, वल्ल वल्ल आहे झालं वाटते आमच्या बकऱ्याचं वातावरण. आमचं बघा कसं वल्ल झालं आमच्या बकरीले, लावलं नाही आम्ही अजिबात, त्यामुळे असं झालं पाहता. आता सुमित्रा काय करतो तुम्हाला दाखवतो पाहता. जातो आता आतमध्ये, का करतायत आता सुमित्रा. आता का चाललं बा सुमित्रा?
गुळाच्या पोळ्या बनवत हा.
गुळाच्या पोळ्या बनवत आहे भावा बहिणीनं. पा काका बा, मग आता तुला बनवलं
वडे बनवले तर दिवे बनवले का?
का दिवे?
हो खण आहे ना.
बघा दिवे बनवले.
आणि आता इथं पोळ्या बनवत हा.
हो, फाटली का पोळी?
एक पोळी बनवली. हो, एक फाटली आहे.
तावीच तशी आहे आमची.
तावी नाही, तावी तर आहे ते सर आता घुसला त्याचा
हां हां हां, काही गडबडीमध्ये स्वतः घुसला म्हणते.
रुपताच्या वक्ती.
त्यामुळे असं आता गेलं आता फाटून. आता चाललं आता मस्तपैकी आता गावाकडलं आता स्वयंपाक आता आषाढीचा खणाण्यात नो.
हो,
मीच दिला कांडून भाऊ बहिणीनं आत्तापर्यंत गूळ दिला कांडून आणि काय म्हणते शेंगदाणे कांडले, मिक्स करून दिले मी मस्तपैकी असं आहे. आणि वडे फक्त सुमित्रानं बनवले. बघ आता पोळे मुळे आता सुमित्राच करते आता. मस्त आता वाटते आता जबरदस्त आपलं जेवण होते आता आपलं. लय दिवस झाले आम्ही गुळाच्या पोळ्या खाल्ल्या नाही, तर बनवल्या. आम्ही कुठंच नाही गेलो आज, सुमित्रा कुठंच नाही गेली, बापू गेला शेळ्याकडे.
जाकाडी होती ना, आता घरीच होती मी.
काल गेली ती शेळ्याकडे.
पाणीच होता सकाळी सकाळी, आता थोडस उघडल्या झालं, मग लागलाच होता पाणी तरी.
पाणी उगललाच पाणी आता काय करते का आता?
हो, तर आता थोडस उघडल्या झाला.
पाणी उगलं तर बरं होते बाबा. हां, कोंबडी घरात आली.
उघडते का आता काय होते का बा आता माहित नाही आता.
हां, तशी आमची कोंबडी खाऊन मारून टाकली सापानं.
हो,
याच पिल्ल्याची दोन माया होत्या, तुम्हाला दाखवलो आपल्या आमचं कुटुंब लोक या चॅनलवर दाखवलं आहे. दोन माया होत्या, आता एकच माया झाली. दोन पिल्ले होते, एक पिल्लू मांजरानं खाल्लं, एक पिल्लू साप टपला होता पिल्लू खासाठी.
तर मग कोंबडी जाऊ जाऊ पडली आणि कोंबडी मग डसला साप, कोंबडी गेली मरून. आजचा व्हिडिओ त्या दिवशी काही काढला आमचं कुटुंब विलोग या चॅनलवर कालच दाखवला तो व्हिडिओ, पाहिलं नसेल तर जाऊन पाहू शकता. दाखवला का काल आपण? लक्षात नाही म्हणजे दाखवला का का आला असेल तर जाऊन पहा, नाही तर येईन एखादी आल्यावर पाहू शकता.
हो, दाखवला.
मस्त आता वडे लागते चांगले. काचे होते वडे?
मुंगाच्या डाळीचे वडे बनवले.
मुंगाच्या डाळीचे वडे मस्त आवडते भावांनो मले, चांगले आवडते मले जबरदस्त हे वडे. तुम्ही खाल्ले का सांगा अजून तरी वडे?
मस्त कडक कडक झाले.
हो.
घोरण टाकलं त्याच्यात.
हो, घोळून टाकलं का?
तांदळाचं. हो. आणि
जबरदस्त बनले की वडे. वडे आणि सोबतीले पुन्हा गुळाच्या पोळ्या आपल्या.
बनवले, ठीक आहे.
भाजी नाही केली ना?
नाही बनवली भाजी.
भाजी काहीच नाही बनवली.
आता बनवा लागेल थोडीशी कायची तरी चटणी मटणी कांद्या मांद्याची.
भाजीला काही जात नाही आपल्या थोडक्यामध्ये 8-5 आता असं आहे. आता आता भावा बहिणी आपली शेती काय आता का माल खाल्ला, माल खाते का होते का? कारण त्या त्या खत टाकलं परवा आम्ही, त्या खतामध्ये निघल्या त्या अळ्या निघल्या मोठ्याल्या, एकेका झाडाबुडी 5-5 6-6 अळ्या आहेत. तुम्हाला काल दाखवलं लाईव्ह व्हिडिओमध्ये, कालच रानात जाऊन दाखवलं कालच. चला भावा बहिणींनो,
या भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा आता गरम गरम गुराच्या पोळ्या खाले.
हो मस्त बनले आता पोळ्या. आता जेवतो आता भावा बहिणीनं मी आता.
या आता भावा बहिणीनं तुम्ही गुराच्या पोळ्या खाले.